म्हणजे आमचा तिरस्कार करायचा, आमचाच राग करायचा होय, आणि आमचीच तुम्हाला आशा आहे ना? म्हणजे हे कोणचा नियम आहे होय? माझ्या नवऱ्याचं जेव्हा बोट एवढं सडलं होतं, एवढं इन्फेक्शन झालं, आम्ही एवढे द- पाच सहा महिने एवढे परेशान होत होतो होय, तेव्हा कुठे गेले होते? तेव्हा एखादा बुला धाऱ्या का शेमन धाऱ्याने विचारलं नाही फोन करून? सा एवढ्या सोशल मीडियाच्या माझ्या भाऊ बहीण त्यांनी विचारलं, हा ताई दवाखान्यात दाजी दाजीला ताई काय झालंय, नीट झालंय का? आता लोक विचारतात, ते खरे चांगले लोक होय. हा, आणि तुम्ही विचारलं का कधी फोन लावून विचारलं का काय झालंय बाबा, काय झालंय, बोटाला दवाखान्यात गेलता कधी विचारला? मग तुम्हाला आमची आशा काय आहे एवढी होय? तुम्हाला तुम्ही फक्त पैशासाठी विचारणार, बाबा मग हे दुखायलंय, बाई मग हे दुखायलंय. हा, आणि जी काय आहे ना बोलते की आम्ही बस स्टँडवर थांबलो होतो तर ना आम्हाला भेटले नाही, तर बाई तुला काय घर माहित नव्हतं का काय? अजिबात मग घरण करायचं नाही हा?